नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालयामार्फत शिपाई हमाल आणि लिपिकचा जो निकाल लावण्यात आलेला आहे तो निकाल तुम्हाला कशा प्रकारे पाहता येणार आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तसेच तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे ते पण या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेलं आहे. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बघा मित्रांनो, लिपिक आणि शिपाई हमाल यासाठी जी परीक्षा झालेली होती 5, 7, 8, 12 आणि 14 फरवरीला झालेली होती. तर त्यांची जी आन्सर की पब्लिश करण्यात आलेली होती त्यासाठी तुम्हाला 2 दिवस देण्यात आलेले होते आपलं ऑब्जेक्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, हे जे 2nd responsheet आहे हे तुम्ही 26 जुलै ते 2 ऑगस्टच्या दरम्यान चेक करू शकता. विशेष म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी पैसे भरून ऑब्जेक्शन घेतलेले होते त्यांनी या ठिकाणी आपली रिस्पॉन्स शीट चेक करायची. म्हणजे तुमचे जे उत्तर चुकीचे दाखवण्यात आलेले होते त्या ठिकाणी तर ते आता बरोबर करण्यात आलेले आहे का, यासाठी तुम्ही हे 2nd responsheet check करून घ्यायची. या लिंकच्या माध्यमातून तुम्ही ते चेक करू शकता. तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळणार आहे. बरेच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मार्क्स कमी पण झालेले आहे, तर काही विद्यार्थ्यांचे मार्क्स या ठिकाणी वाढले पण आहे. तर मी दोन्ही रिझल्ट या ठिकाणी चेक केलेले आहे, ते असे आले. एक तर एका विद्यार्थी मार्क डायरेक्ट 5नं कमी झालेले आहे, तर दुसऱ्या विद्यार्थ्याचे मार्क्स या ठिकाणी 3-4 वाढलेले आहे. म्हणजे 40 मार्क्सच्या पेपरमध्ये पण या ठिकाणी 4 आणि 5 मार्क कमी यांनी केलेले आहे. नॉर्मलायझेशन प्रक्रियेमुळे हा जो निकाल आहे हा तुम्हाला वाढलेला दिसत आहे. खास करून आपला पिऊन हमाल या पदाचा. तुम्ही पिऊन हमालचा कट ऑफ चेक केलेला असेल, 21, 22 यासारखाच लागलेला आहे. काही ठिकाणी 20 आहे, तर जास्तीत जास्त कट ऑफ हा 20 आणि 22 लागलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जो निकाल आहे हा दोन प्रकारे चेक करू शकता. एक तर लॉग इन IDमध्ये जाऊन आपला निकाल चेक करायचा, ठीक आहे. ही जी वेबसाईट दिलेली आहे यामध्ये लॉग इन करून आपला निकाल चेक करू शकता. याची अंतिम तारीख आहे 2 ऑगस्ट. 2 ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला निकाल चेक करू शकता. यावर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागेल, या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड टाकावा लागेल आणि या ठिकाणी हा कॅप्चा टाकायचा आणि या ठिकाणी लॉग इन करायचं. सध्या वेबसाईटमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे मला तुमची रिस्पॉन्सिबिलिटी पाहता येत नाही आहे, ठीक आहे. जे तुमची काही रिस्पॉन्सिबिलिटी होती सेकंडवाली हे तुम्हाला या ठिकाणी पाहता येत नाही आहे, ठीक आहे. सध्या साईटमध्ये प्रॉब्लेम आहे, तर कोणाचंच हे सध्या ओपन होत नाही आहे. तर सर्व विद्यार्थी आपल्या या ठिकाणी रिझल्ट पाहत आहे. तर 2nd responsheet पाहताना तुम्हाला यामध्ये किती प्रश्न बरोबर आलेले हे चेक करावं लागेल आणि त्यानुसार तुम्हाला किती मार्क्स मिळालेले हे चेक करावं लागेल. निकालाची दुसरी पद्धत बघा. तर बघा मित्रांनो, बॉम्बे हायकोर्टची वेबसाईटवर जायचं, bombayhighcourt.nic.in ही वेबसाईट ओपन करायची, ठीक आहे. तर या ठिकाणी बघा संपूर्ण निकाल पाहायला मिळणार आहे. ही जी पहिली आहे ही आपण नोटीस वाचलेली आहे. नंतर बघा ज्युनियर क्लर्क रिझल्ट हा जो निकाल आहे हा सर्व विद्यार्थ्याच्या म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे तो सर्वांचा निकाल या लिस्टमध्ये पाहता येणार आहे. आणि नंतर प्यून हमाल जे विद्यार्थ्यांनी शिपाई हमालची एक्झाम दिलेली आहे तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे.
तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे की निकाल कशा प्रकारे लागला होता, कट ऑफ कशा प्रकारे लागला होता पिऊन हमाल आणि लिपिकचा. तर तुम्हाला आता तुमचे मार्क्स पाहायचे आहे, तर काय करावं लागेल बघा. समजा तुम्ही पिऊन हमालसाठी अर्ज भरलेला आहे आणि तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे पाहायचं असेल तर या ठिकाणी हे पिऊन हमाल रिझल्ट दिसत आहे, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर हे जे PDF आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. त्यावर डाउनलोडवर क्लिक करायचं. PDF तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेली आहे. तर बघा मित्रांनो, रिझल्ट ऑफ स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे सर्व विद्यार्थ्यांचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. ठीक आहे, रिझल्ट ऑफ स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे ऑल विद्यार्थी, जेवढ्या काही विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे सर्वांचा निकाल तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. जवळपास 3390 पेज आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्हाला निकाल कशा प्रकारे चेक करावा लागेल बघा. या ठिकाणी जे सर्चचं ऑप्शन दिसत आहे, ठीक आहे, सर्च या ठिकाणी दिसत आहे, तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करावं लागेल. ठीक आहे, यावर क्लिक करायचं. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला रोल नंबर टाकून तुमचा निकाल पाहायचा. नाव जर टाकलं, नाव सर्च होण्यासाठी खूप वेळ लागतो. जर तुमच्याकडे रोल नंबर असेल तर रोल नंबर टाकल्याबरोबर तुमचा निकाल हा 2 मिनिटात तुम्हाला पाहता येणार आहे. म्हणून आपला शक्यतो निकाल रोल नंबर टाकूनच चेक करायचा. तुमच्याकडे रोल नंबर नसेल तर तुमचं नाव या ठिकाणी टाकायचं आणि आपला निकाल चेक करायचा. ठीक आहे, इथं या ठिकाणी फाईंड तुम्हाला दिसत आहे, तर या ठिकाणी तुम्हाला रोल नंबर सर्च करावा लागेल. तर आपण या ठिकाणी एखादा रोल नंबर टाकून बघू. तर या ठिकाणी आपण एक रोल नंबर टाकून बघू. बघा, जसं जसं तुम्ही रोल नंबर टाकाल तसं तसं ते सर्च होत राहणार आहे. तर तुम्ही रोल नंबर टाकून जर आपला निकाल चेक केला तर या ठिकाणी लवकर दिसत आहे. बघा, शक्यतो आपला रोल नंबर टाकूनच आपला निकाल चेक करून घ्यायचा. समजा जर तुम्हाला रोल नंबर टाकता येत नसेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव सर्च करायचं. जर तुमच्याकडे रोल नंबर नसेल तुमचं नाव या ठिकाणी सर्च करायचं आणि आपला निकाल या ठिकाणी चेक करायचा. नाव पूर्ण टाकायचं, जे तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना नाव टाकलेलं होतं ते पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं, तुमचं नाव या ठिकाणी येऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आपला निकाल चेक करू शकता. डायरेक्ट तुम्ही लॉग इनमध्ये जाऊन पण आपला निकाल चेक करू शकता रिस्पॉन्स शीटच्या माध्यमातून, नाहीतर आपली PDF download करायची आणि त्यामध्ये आपला निकाल चेक करायचा. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं असेल की हा निकाल कशा प्रकारे चेक करावा लागेल. तर मित्रांनो दोन्ही PDF तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे चेक करू शकता. तर यामध्ये जे विद्यार्थी पात्र झालेले आहे स्किल टेस्टसाठी त्याचा पण निकाल तुम्ही चेक करू शकता अशाच प्रकारे. आणि तुम्ही जर एक्झाम दिलेली असेल आणि फक्त तुम्हाला या ठिकाणी मार्क चेक करायचे असेल अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.